हाय, नमस्कार सर्वांना. तर स्वागत आहे परत आपल्या एका व्हिडिओमध्ये. तर पहिल्यांदा खूप खूप धन्यवाद सरकारचे आणि खरंच म्हणजे माझ्या लाडक्या दादाचे की ही तुम्ही रक्षाबंधनचं गिफ्ट बहिणीसाठी पाठवलं आणि ते आमच्यापर्यंत पोहोचलं. तर खरंच खूप खूप भरभरून आशीर्वाद. आज आजची स्टोरी माझी सांगते मी तुम्हाला. काल मला एवढंसं काय वाटलं नव्हतं, पण आहे ना आज आज असं वाटायचं म्हणजे आम्ही गेलो ज्यावेळेस कामाला त्यावेळेस सगळ्या बाया म्हणायच्या, म्हणजे कोणी म्हणायचे आले, कोणी म्हणायचे गेले, कोणी म्हणायचं म्हणजे असं. तर मला असं वाटायचं का बरं मलाच का आले नसतील, कारण मी कधीच शासनाचा अजून कुठलाच रुपया नाही आहे आमच्या कुटुंबाला. आमचं कुटुंब खरंच म्हणजे शासनाच्या एक एक रुपयापासून वंचित होतं आणि कुठलंच हे नव्हतं. तर मग मी असं म्हणजे खटापटी करण्यासाठी वेळ नव्हता आणि करीत नव्हते, त्यामुळं मग सगळे हे व्हायचे. तर मी हा फॉर्म भरला रात्रीच्या बारा एक वाजता. मी नाही भरला, माझ्या मुलांनी भरला. तर एक वाजेपर्यंत जागलो आम्ही, भरला. कोणी म्हणायचं अंगणवाडीत भरा, कोणी म्हणायचं कुठं, पण मोबाईलवर भरला. आता येतात का नाही, येतात का नाही, कोणी काय म्हणायचं एवढीशी चिठ्ठी असती, ती चिठ्ठी दिली तरच हे होतं, अंगणवाडीत जमा करावं लागते, असं काय म्हणजे बरंच बरंच सांगायचे काही पण. आणि माझ्या शाळेच्या दाखल्यावरती वेगळी तारीख होती आणि आधार कार्डावरती वेगळी लागलेली आहे. तर असं पण म्हणजे म्हणायचे की आता हे पण जमणार नाही, तर काय करावं काय करावं असं म्हणजे टेन्शन यायचं मला की असं का बरं झाला, होईल का नाही होईल. आणि लई हवस होती, म्हणजे मला लई वाटायचं की खरंच झालाच प आलंच पाहिजे आपल्याला रक्षाबंधनचं गिफ्ट तर आलंच पाहिजे, सगळ्याला येते म्हणलं आपल्याला का नाही आलं पाहिजे. कारण ही सोय हे जे यांनी हे उपक्रमला राबविला ना साहेबांनी, खरंच साहेब तुम्हाला कोटी कोटी प्रणाम. आणि बहिणींनो, मी तर खरंच याच्यातून एकच सांगन की तुम्ही पण कायम लक्षात ठेवा, आपल्या भावाला भरभरून आशीर्वाद द्या. त्यांनी जसं तुम्हाला एक नाव दिलंय लाडकी बहीण, लाडकी बहीण ह्या नावात सगळं आहे. फॅन लावला मी, कारण पैसे देऊ किंवा ना देऊ ते म्हणजे देते ते तर देणारच आहेत असा विषय नाही, पण देऊ किंवा ना देऊ तरी पण एक तुम्हाला एक छान नाव दिलं लाडकी बहीण. बहीण म्हणलं ना तिथं सगळं प्रेम आलं. तरी पण दादांनी आपल्याला सगळ्यांना गिफ्ट दिलं आणि देतेत अजून आणि देणार. तर अशा लाडक्या भावाला कधीच विसरू नका. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हा संदेश देईल की कधीच विसरू नका, जे आपल्यासाठी घरातले जरी झटले थोडेसे तरी पण बोलून दाखविते, मी तुझ्याशी एवढं केलं, तुझ्यासाठी तेवढं केलं. तर ते साहजिक आहे, एवढ्या जनतेशी एवढ्या महाराष्ट्रात हे करायचं मग थोडंफार हे होतं, पण आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. कारण आहे ना, जुन्या माणसाची मन आहे बघा, ज्याची खावं भाकरी, ज्याची खावं पोळी सॉरी, आणि त्याची वाजवावी टाळी, असं असतं. तर खाल्लेल्या मिठाला जागायचं हे एक हे. तर दादा खरंच कायम ही बहीण तुमच्या हे गिफ्टाला कधीच विसरणार नाही हे गिफ्ट. आणि म्हणून मला एक व्हिडिओ बनवा वाटला. आणि मी तुम्हाला सांगू का, खरं सांगते सगळ्यांना, सगळे हसणार आहेत मला, हसू द्या हसले तर, पण आज मी दिवसभर कामावर होते ना, कोणी म्हणायचे आले, कोणी म्हणायचे नाही आले, पण सगळे शक्यतो म्हणायचे आले आले पैसे. तर मी म्हणायचे मला का आले नसते ना. मी काल दोन दिवसापासून सारखा मॅसेज बघते, पण काय पैसेच आले नाही. तर आता मी म्हणायचे मी आहे ना आज ना घरी गेले ना की भांडलेला व्हिडिओ टाकणार आहे. म्हणजे मैत्रिणीला म्हणायचे माझ्या ना पोटातून लय गोळा येतोय, कारण सगळ्याला भेटते. एकतर मी एवढीच हौसानी ह्याच्यात सगळे कागदपत्र दिले होते आणि हे पण नाही, म्हणजे किती अवघड आहे. आपण या भारत महाराष्ट्रात राहतो का नाही राहतो, एखादा रुपया तरी सरकारचा कधीतरी म्हणजे जमिनीचे ह्याचे ह्याचे तर पैसे आमच्याकडे अजून म्हणजे काहीच येत नाही आहे. येत नाही म्हणण्यापेक्षा माझ्या सासूच्या नावावरती आहे, त्यामुळे ते सासूबाईला येतात. येऊन सरकारचे नाही असं घरातल्या कोणाला येतातच, पण स्वतः म्हणजे एक वेगळं निघल्यावर आम्हाला, म्हणून मी आज माझे पहिलं गिफ्ट आहे सरकारकडून, तर साहेबाकडून. तर खरंच साहेबांना परत एकदा खूप खूप धन्यवाद. आणि नंतर ना मग मला असं दिवसभर मला त्या मैत्रिणी म्हणायच्या तू काही बी हे करते, शांत बस की येतील की तुला बी पैसे, असं वाटायचं. पण खरंच ज्याला ज्या कार्डाला आधार लिंक आहे, म्हणजे ज्या बँकेच्या खात्याला, तर त्याच खात्यावरती पैसे येतात. मग आपले दोन खाते असो किंवा तीन असो, आपण कुठल्या कुठल्या बँकेत किती खाते खाते खोलल्यात त्यानुसार तर घाबरून जायची काही गरज नाही आहे. कारण माझं झा दिलं एक आणि झालं एक, मी खरंच सांगते, खोटं सांगणार नाही. आज एकादशी आहे आणि पांडुरंगाची एकादशी, मला पण एकादशी असती. तर मी महाराष्ट्र बँकेचे सगळे डॉक्युमेंट दिले होते आणि मला वाटतं त्याला आधार लिंक नसेल माझं, तर त्याच्यावर नाही. आता मी महिन्याच्या ह्याच्या पेमेंटसाठी आधार कार्डाचं ह्याच्यावर फिनो बँकेचं खातं खोललेलं आहे पेमेंटच्या ह्याच्यासाठी, तर त्याच्यावरती पैसे आले. नंबर वेगळा, वेगळ्या नंबरला मॅसेज आला, वेगळा नंबर, वेगळं बँक खातं, कुठं जात नाहीत आपले पैसे, फक्त तुम्ही फॉर्म भरा. आणि माझी तर टी सीवर मी ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये भरायला गेले होते इथं, त्यावेळेस म्हणले तुमचं होणार नाही. म्हणलं का, तर म्हणले की तुमच्या आधार कार्डावर वेगळी तारीख आहे आणि शाळेच्या दाखल्यावर वेगळी तारीख आहे. तर मग मला लई टेन्शन आलं होतं, पण तसं झालं नाही. तेच डॉक्युमेंट दिले मी आणि ते सक्सेस झाले. अशा प्रत्येकाचे व्हावा, माझंच झालं आहे असं नाही, प्रत्येकाचे व्हावा, सगळ्या बहिणींना गिफ्ट यावा आणि सगळ्या बहिणींनी त्या गिफ्टाची जाण राखावा, एवढंच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. कारण जे माझ्या चेहऱ्यावर आनंद आहे ते तुमच्या पण यावं आणि ह्याच आनंद, हाच हे एक आनंदाचा क्षण, हेच आपल्या भावाला आपण आशीर्वाद देणार आहे आणि कायम आपल्या भावाला लक्षात राहू द्यावा, हीच माझी तर सगळ्या बहिणींना विनंती आहे. का आता किती व्हिडिओ बघतील, एवढं काय मोठा मोठा माझा चॅनल नाही आहे, किती जण बघतील किती जण नाही. हा लोक काय आता लोक का नाही काही म्हणतील किंवा दुनियाच्या अधिक दिले का असं तसं, म्हणजे राजकारणात बरंचसं चाललं आहे, पण आपल्याला कोणाशी घेणं नसतं. आपण राजकारणी माणसं नाही येतं आपण किंवा काही हे नाही येतं. पण दादानी एक शब्द वापरलेला आणि आज तो शब्द रक्षाबंधनच्या आधी गिफ्ट दिलं, त्याच्याबद्दल परत परत एकदा खरंच खूप खूप धन्यवाद साहेब तुम्हाला. आणि लाडकी बहीण म्हणलात, ह्या ह्या नात्या एवढं तर कुठलंच पैशात तोलणारं शब्द नाही आहेत हे. माझी लाडकी बहीण, त्या मीच नाही प्रत्येक सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणी येतात लाडक्या बहिणी. पण माणूस कसं सगळ्याच्या ह्याच्यावर निरीक्षण करू शकत नसतं, कुठं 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 आपल्याला आपल्या घरातला कारभार करता येत नाही, लवकर सगळ्यांचे मनं जपता येत नाही किंवा कोणाला काय अडचण येते तिथपर्यंत आपल्याला जाता येत नाही. तसं ते तर अख्ख्या राज्याचा कारभार चालायचा आहे, त्यामुळं घाबरून जाऊ नका. जर तुमचे दोन तीन खाते असतील तर तुम्हाला नक्की पैसे येतील आणि जर एक असेल तर विनंती आहे माझी, तुम्ही आधार लिंक करून घ्या. माझे दोन होते म्हणून माझा फायदा हे झाला की आधार कार्डला एक बँक लिंक होती आणि एक नव्हती. मी आज बँकेत जाणार होते पण काही कारणास्तव नाही जाणं झालं आणि असं झालं की घरी आल्यावर मॅसेज दिसला दुसऱ्या मुलाच्या मो मोबाईलमध्ये. तर खरंच खूप खूप साहेब परत एकदा धन्यवाद मनापासून. आणि ही ताई या गिफ्टाची जाण कायम ठेवणार. मला भले कुणी काही कमेंट केल्या किती केल्या तरी मला काही फरक पडत नाही, कारण माझी लाडकी बहीण म्हणून त्यांनी स्वीकार केला तर माझे लाडके दादा म्हणून मला स्वीकारायला ह्याच्यात काहीच हे नाही. आणि तुमची बहीण खूप खुश आहे, तर माझ्या दादाला असंच भरभरून सगळेजण प्रेम द्या, एवढंच सांगन. चला.